श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर Sarita twenty four Swami या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि अविनाश दादांचे अमृततुल्य मार्गदर्शन आपल्यापर्यंत पोहोचेल. तर पहा, आजही आपण एक सुंदर अनुभव पाहणार आहोत. तर पहा, आजही आपण अनेक लीला महाराजांच्या ह्या ग्रुपच्या माध्यमातून घडत आहेत हे आपण पाहत आहोत. भावनाताईंच्या घरी तर सतत लीला सुरू असतात, दररोज काही ना काही लीला महाराज करत असतात. तर जशा अक्कलकोटमध्ये असताना महाराज लीला करायचे तशाच लीलांचा अनुभव आपल्याला या मार्फत मिळत असते आणि ह्या लीलांचे साक्षीदार होण्याचा आपल्या खरंच आपलं एक काहीतरी भाग्य आहे, म्हणून ह्या लीलांचे साक्षीदार होत आहोत. तर पहा, भुसावळमध्ये सुद्धा गेली दोन तीन दिवस कंटिन्युअस देव्हाऱ्यातून पाण्याची संततधार सुरू होती, तेही आपण पाहिलं. आणि इव्हन त्यांनी आता ते तीर्थ किंवा ते जे काही त्यांनी कलेक्ट केलेलं पाणी तिथलं होतं तर ते जवळजवळ तीन चार घागरी भरतील एवढं पाणी ते जमा झालेलं आहे. ताईंनी ते एकत्र जमा करून एका बादलीमध्ये मोठ्या बकेटमध्ये त्यांनी ठेवलेलं सुद्धा आहे. आणि त्याचबरोबर आजच्या लीला सांगायच्या म्हटल्या तर आजसुद्धा ताईंच्या देव्हाऱ्यामध्ये कुंकू, म्हणजे बऱ्याचदा ताईंच्या घरी अशा ह्या लीला होतात, आम्हाला माहिती आहे, पण तुम्ही नवीन असाल तर तुमच्यासाठी म्हणून सांगत आहे. तर ताईंच्या घरी आजही कुंकू आलेला आहे, म्हणजे देव्हाऱ्यातच कुंकू, तुम्हाला तो व्हिडिओ आणि व्हिडिओही शेअर शेअर करत आहे, कुंकू आलेला आहे. त्याचप्रमाणे जिथे महाराजांच्या पादुका होत्या तर त्या पेटीवर, म्हणजे आता ताईंनी ते काय केलेलं आहे, सध्या पादुका आपल्या ॲडमिन सेवेकरींच्या घरी आहेत, तर ताईंनी पादुकांचे फोटो काढून ते पेटीमध्ये, काचपेटीमध्ये ठेवलेले आहे आणि आता त्याच्यावर सुद्धा विभूती आलेली आहे. तर अशा प्रचंड लीला महाराज करत आहेत आपल्या भक्तांना आणि या कलियुगात सुद्धा महाराज इतक्या लीला करत आहेत, तर आम्ही खरंच धन्य आहोत महाराज. तर याचबरोबर आजसुद्धा विमलताईंकडे, म्हणजे आपल्या ज्या बारामतीच्या विमलताई आहेत, विमलताई कारंडे, जेव्हा मंचरमध्ये सुद्धा आपला अविनाश दादांचा जेव्हा मेळावा होता मार्चमध्ये, तेव्हासुद्धा ताईंच्या पर्समध्ये जेव्हा भैरवचंडी पाठ झाला आणि दादांचे मार्गदर्शन सुरू होते, त्यावेळी ताईंनी पर्स उघडली काही कारणासाठी, तर त्यांच्या असं लक्षात आलं की त्यांच्या हि पर्समध्ये हिरव्या बांगड्या आपोआप आल्या होत्या. त्या कुठल्या काय कशा आल्या काहीच कुणाला कळलं नाही. दादांनी सांगितलं हे महाराजांचे आशीर्वाद आहेत ताई, त्या बांगड्या तुम्ही देव्हाऱ्यात ठेवा. आणि ही बांगडी जेव्हा ताईंनी देव्हाऱ्यात ठेवली तेव्हा एक दिवस असाही झाला की तीच बांगडी महाराजांनी आपल्या भोवती घालून घेतली होती. तर महाराज इतक्या लीला, सुंदर लीला करतात की ते पाहतच राहावं असं वाटतं. जसे बाळकृष्ण गोकुळमध्ये असताना लीला करायचे तशाच लीला ह्या महाराज आपल्या घरोघरी करत आहेत. आणि त्याचाही एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तोही व्हिडिओ आपण तुम्ही पाहू शकता चॅनलवर, तोही व्हिडिओ आहे. तर प्लेलिस्टला जाऊन तुम्ही स्वामी अनुभूती प्रचिती ह्या लिस्टला जेव्हा जाल तेव्हा तुम्हाला विमलताईंच्या घ घरी घडलेली किंवा जो मंचरच्या मेळाव्यात घडलेली सुद्धा ती अनुभूती पाहायला मिळेल. तसेच भावनाताईंकडे ज्या ज्या लीला होतात त्याचे जसं जसं आपल्याला जास्तीत जास्त आणायचा प्रयत्न आम्ही करत असतो, तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत असतो, त्याही लीला तुम्ही पाहू शकता. तर आज विमलताईंकडे काय घडलं, तर ताई आणि त्यांची नात घरी होत्या, बाकीचे सगळे देवदर्शनासाठी बाहेर गेले होते, ज्योतिबाला वगैरे गेले होते. तर त्यांनी मा ताईंनी विमलताईंनी महाराजांना मॅगी आणि तसेच पेढे वगैरे प्रसादासाठी दिले होते. कपातमध्ये दूधसुद्धा महाराजांना नैवेद्य ठेवला होता. तर त्या ताईंनी आज महाराजांना म्हटले, महाराज तुम्हाला मी प्रसाद ठेवत आहे आणि आज तुम्ही जर म्हणजे नेहमीच प्रसाद त्यांच्याकडे सुद्धा ग्रहण केलेला आहे महाराजांनी. तर ताईंनी असंच आज म्हटलं की महाराज तुम्ही आज हे प्रसाद ग्रहण करायचं असेल तर तुम्ही आज खाली या आणि तुमच्या लीला बघाव्याशा वाटतात. असं जेव्हा महाराजांकडे त्यांनी प्रार्थना केली आणि ताई आपल्या नातीसह काही कामासाठी बाहेर म्हणजे त्या रूममधून बाहेर गेल्या, तर थोड्या वेळाने जेव्हा त्या येऊन पाहतात तो काय, महाराजांनी आपलं आसन सोडून ते जिथे त्यांनी प्रसाद ठेवला होता तर तिथे जाऊन ते बसले होते. तोही व्हिडिओ आणि फोटो तुमच्याशी मी शेअर करत आहे. आणि यानंतर ताईंनी फोन करून सांगितलं, ताई आमच्याकडे सुद्धा आज खूप सुंदर लीला महाराजांनी केल्या. तर इतकं ऐकताना इतकं अद्भुत वाटतं की किती सुंदर आणि किती भाग्यवान आहेत हे सर्व, की यांच्या घरी किती सुंदर सुंदर लीला होत आहेत. आम प्रत्येक स्वामींच्या म्हणजे जे काय परिवारातील प्रत्येक आपल्या ह्या भक्तांकडे लीला होत आहेत. काहींना ती समजण्याची ताकद असते, काहींना नसते. तर छोट्या छोट्या लीला आमच्याकडे सुद्धा घडलेल्या आहेत. तर आम्ही खरंच खूप आभारी आहोत अविनाश दादांचे, स्वामींचे, दत्तगुरूंचे, की तुम्ही आम्हाला इतके छान प्रचिती अनुभूती देता. तर आपणही आपले आपले स्वामी अनुभव नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. तसेच या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, तर त्या लिंक थ्रू जॉईन व्हा. टेलिग्रामवर आपल्या दररोज सेवा चालू असतात, त्या सेवेमध्ये भाग घेण्यासाठी टेलिग्राम ॲप्लिकेशन घ्या. तुम्हाला मोबाईलमधलं काही कळत नसेल तर तुम्ही तुमच्या मुलांकडून तुम्ही ह्या गोष्टी करून घ्या. जर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा स्वतः सेवा करा, जेव्हा वेळ मिळत नाही किंवा ना तुम्ही ॲडिओ लावलात तर घरातील सर्वजणांच्या कानांवर ह्या सेवेची सेवेचा आवाज ऐकू येईल आणि त्या एक पॉझिटिव्ह व्हाईब्स व लहरी तुमच्या घरामध्ये तयार होतील आणि तुमच्या घरातील जे काही वास्तुदोष, पितृदोष किंवा ज्या निगेटिव्हिटी असतील त्या निघून जातील आणि एक सुंदर असं पवित्र वातावरण या सेवेच्या सेवेमुळे होऊन जाते. तर अविनाश दादांचे मार्गदर्शन दर बुधवारी आणि दर शनिवारी असते संध्याकाळी नऊ वाजता. त्याचबरोबर दररोज आपल्या या ग्रुपवर सेवा होतात सकाळी सा आता साडेसहाला आपल्या सध्याकडे महामृत्युंजय मंत्राची सेवा चालू आहे. संध्याकाळी रुद्रसेवा सुरू आहे. रात्री दहा वाजता विष्णू सहस्रनाम, रामरक्षा स्तोत्र आणि स्वामी समर्थांच्या अकरा माळी जप, कालभैरवाष्टक ह्या वेगवेगळ्या सेवा आपल्या होत असतात.
तर दर रविवारी अकरा वाजता बालसंस्कार वर्गसुद्धा आपला सुरू आहे. टेलिग्राम ऑनलाईनच्या माध्यमातून या सर्व सेवा होतात. तेव्हा आपल्याला कुठेही धावपळ करायची गरज नाही. तुम्ही जिथे असाल तिथून तुम्ही या सेवेला कनेक्ट होऊ शकता, जॉईन होऊ शकता. आणि अत्यंत महत्त्वाची सांगायची सूचना म्हणजे सव्वीस मे दोन हजार चोवीस रविवार या दिवशी औदुंबर येथे एकदिवसीय गुरुचरित्र पारायण सोहळा आयोजित केला आहे. तर आपला अविनाश दादांच्या उपस्थितीत हा सोहळा आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर आज्ञाताईंकडे जेव्हा आता मुंबईच्या आज्ञाताई तुम्हाला आता माहीत असेल, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल, त्यांच्या घरीसुद्धा लीला होत आहेत. तर आज्ञाताईंचे महाराज, परत भुसावळचे महाराज, त्यानंतर विमलताईंचे महाराज, ह्या सर्वांचं दर्शनसुद्धा होईल. अविनाश दादांचे मार्गदर्शन आणि दर्शन आपल्याला पाहायला मिळेल. तसेच नृसिंह सरस्वती महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली औदुंबर भूमी, तसेच माता भुवनेश्वरीच्या आशीर्वादाने आपण तिथेसुद्धा हा एकदिवसीय गुरुचरित्र सोहळा आयोजित केला आहे. तर सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्याला उपस्थित राहा. तर रविवार आहे, तर जास्तीत जास्त सुट्टी आहेत, तर जास्तीत जास्त संख्येने तुम्ही उपस्थित राहू शकता आणि महाराजांचे आशीर्वाद मिळवू शकता. तर झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह आणि नवीन नवीन महाराजांच्या लीलांसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.